ॲग्रोवनसारखे लोक आपल्यासाठी करताय त्याला माहिती द्या. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची
आपलं गाव आहे, कोणतं गाव आहे? वांगदरी. मुक्काम पोस्ट वांगदरी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर इथून आलेले इथं त्यांचा ट्रॅक्टर आहे बघा, सोनालिका बागबान डी आय तीस. आज त्यांनी आपल्याकडे
मार्केट आपण तयार करायचं, आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटे.
ते सर नमस्कार. तर मला वाटतं तुम्ही आता माझ्या शॉपला व्हिजिटला आले होते त्यावेळेस पण तुम्हाला हे बघायला भेटलं होतं, बरोबर? त्यावेळेस म्हणजे ही आयडिया आली का तुमच्या असं काही अगोदर डोक्यात नव्हतं म्हणजे की हे असं करायचंय आपल्याला किंवा काही? पहिल्यापासून. अच्छा, पहिल्यापासून होतं, त्याच्यामुळे तुम्ही करण्यासाठी नंतर आले माझ्याकडे आणि आज पूर्णपणे प्रॉपर फिटिंग चांगली झाली आहे. हा, तुम्हाला स्प्रे वगैरे काही वाटलं? आपण ट्रायल तर घेतली आणि माध्यम व्हिडिओच्या द्वारे पण आपण ते दाखवूयात. तर तुम्ही या एक मिनिट की कसं फोल्डिंग करताय काय तुम्ही शेतकऱ्यांना दाखवू शकता, जेणेकरून ब- बरेचसे शेतकरी तुमचं हे बघणार आहेत. हा बूम कमीत कमी तीस फुटाचा आहे, पंधरा फूट त्या साईडला आणि पंधरा फूट या साईडला. ते शेतकरीच तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवत आहेत,
वादळ वाऱ्यात र
दुरून आलेले आहेत.
ॲग्रोवनसारखे लोक आपल्यासाठी करताय त्याला माहिती द्या.
शॉप आहे बीड जिल्ह्यामध्ये चौसाळा या गावी,
एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर
भिल्लारे ॲग्रो, आणि ते आलेले आहेत रेणापूरमधून. तर हा पूर्णपणे तुम्ही मोजून घेतला किती फुटाचा आहे? तीस फुटाचा आहे. तुम्ही मोजला, तुम्ही फोल्डिंग केली तुम्ही बरोबर प्रॉपरली.
पेटून धाव भार वादळ वाऱ्यात र
आता स्प्रे आपण बघणार आहोत. स्प्रे तुम्हाला आवडला? एकदा ट्रॅक्टर चालू करून तुम्ही दाखवा
पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आईचं ऋण फेड तू.
पाठीमागून.
अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
मागून चेतक कंपनीचं घे ना, चेतक कंपनीचं.
लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर. स्वाभिमानी लढवय्या ही, शेतकऱ्याची जात ही.
आभाळाची शपथ घेऊनी फुलवसार रान र, काळ्या आईची पुण्याई खेळतीच तू दान र. पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
लढ.